संघटना आहे त्यांच्या माध्यमातून आज मगन गगन आ, अधन अपंग सेवा सं-, संस्था यांच्या माध्यमातून कुठेतरी आज आझाद मैदान इथे आपल्या मागण्यांसंदर्भात गेले पाच, पाचवा दिवस आज सध्या सुरू आहे आणि आपण बघताय ते सध्या इथे, अ, बसलेले, तर आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल, किती दिवस झाला आपण इथे बसले आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
नमस्ते सर, मी जाई खामकर, संस्थापिका अध्यक्ष, मळगंगा अंध अपंग सेवा संस्था, मुक्काम पोस्ट टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. दहा जून दोन हजार एकोणीस रोजी राज्यातील एकमेव दिव्यांगांसाठीचं निवासी महाविद्यालय न्यू व्हिजन कला व वाणिज्य सुरू झालं. परंतु गेली साडेतीन वर्ष नऊ फेब्रुवारी दोन हजार एकवीसला माननीय उदयजी सामंत साहेबांच्या अध्यक्षतेखाली या महाविद्यालयास विशेष बाब म्हणून अनुदान द्यायचं अशी सकारात्मक कारवाई सुरू झाली. तदनंतर तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्याही उपस अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि संचालकांचा अहवाल तपासून विशेष बाब म्हणून वित्त विभागाकडे सादर करायचा असा आदेश देण्यात आला. पण गेली एक वर्ष झालंय हा उच्च तंत्र शिक्षण विभागाचं डिप सेक्रेटरी कार्यालय आज करू, उद्या करू, दोन दिवसात करू, चार दिवसात करू असं करून आमच्या भावनांचा खेळ करत आहे. खरं तर पंच्याहत्तर वर्ष झाली देश स्वातंत्र्य होऊन, एक्क्याण्णवला देशामध्ये कम्प्युटर आला, पण दिव्यांगांच्या उच्च शिक्षणावर मात्र धोरण नाही. कारण मी सेंट्रल गव्हर्नमेंटला अप्लाय केलं होतं आणि तिथून लेखी उत्तर मिळालं, ह्युमन रिसर्च, सोशल वेलफेअर आणि U G C. Unfortunately there is no provision for the visible impairment physical disabled student. दिव्यांगांच्या उच्च शिक्षणावर दुर्दैवाने पॉलिसी झाली नाही आणि मग महाराष्ट्र गव्हर्नमेंटने विचार करावा म्हणून विशेष बाब कारवाई सुरू झाली. गेली साडेपाच वर्ष झाले आम्हाला अनुदान नाही आणि एक लाखाहून जास्त विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी दिव्यांग विद्यार्थी वंचित आहे. त्यांना निवास असल्याशिवाय शिकता येत नाही. त्यांच्या अपंगत्वाचा काय ह्याचा विचार कोणी करत नाही. जोपर्यंत आमच्या महाविद्यालयास अनुदान मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण सोडणार नाही. माझ्यासोबत माझे दिव्यांग लेकरही माझ्यासोबत बसणार आहेत. हेच माझं शासनाला एक विनंती आहे.
किती लोक आहेत आपल्याबरोबर?
आमच्या महाविद्यालयामध्ये शहात्तर दिव्यांग आता निवासी आहेत आणि एक लाखाहून जास्त विद्यार्थ्यांना ऍडमिशन हवं आहे. परंतु निवास, जेवण, आरोग्य, शिक्षण या सगळ्या गरजा पुरवणं माझ्यासारख्या एकटीला शक्य नाही. तरी शासनाने दिव्यांगांच्या उच्च शिक्षणाचा प्रश्न सोडून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सहकार्य करावं हीच एक विनंती.
एकंदरीत मुख्यमंत्र्यांची भेट झाली का, चर्चा झाली का?
अजून महा पाच दिवस झाले आम्हाला कोणीही भेटलेलं नाही किंवा कोणी आम्हाला भेटून काही रिपोर्ट दिलेला नाहीये. पाच दिवसापासून मी स्वतः संस्थापक एकही अन्नाचा कण घेतलेला नाहीये.
एकंदरीत ज्या प्रकारे आपल्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाही तर
आम्ही आमचं उपोषण आहे असंच कंटिन्यू चालू ठेवणार आहे, ते थांबणार नाही. जोपर्यंत आमच्या दिव्यांगांचा उच्च शिक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आमचं उपोषण कायम आहे.
तर आपण बघितलं की इथे अ, दिव्यांग आपल्या मागण्यांसंदर्भात इथे आझाद मैदान इथे बसलेले आहेत. गेल्या पाच दिवस उलटून चाललेलं आहे तरी अजूनही चर्चेसाठी बोलवलं नाही असं यांचं म्हणणं आहे. जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही असं एकंदरीत ठिय्या मांडून आज आझाद मैदान इथे हे बसलेले आहेत. तर नक्कीच ह्याकडे सरकार कसं पाहतंय आणि ह्यांच्यासोबत चर्चा होते का, यांना दिलासा भेटतोय काय, ह्याकडेच आता पाहणं महत्त्वाचं असेल. तर नक्कीच आपल्याला काय वाटतं या संदर्भात कमेंट करायला विसरू नका. बातमी आवडली असेल तर शेअर करा. पाहत राहा prabhavshali news. हा हा अ, काय नाव आहे तुझं, काय सांगशील?
माझं नाव श्रीकांत शेंडगे आहे.
शिक्षणासाठी काय सोय आहे ते सांग, उच्च शिक्षणासाठी.
आम्हाला म्हणजे की उच्च शिक्षणासाठी मी अ, खूप लांबून म्हणजे की लांबून गावून आलेलो आहो. तर आम्हाला दिव्यांगासाठी आम्हाला फक्त माझी फक्त एवढीच मागणी आहे की आम्हाला जसं शिक्षण हवं होतं व तसे शिक्षक हवे होते तसे म्हणजे की अ, ग- मिळा मिळावे अशी आम आपणास विनंती करतो की आम्हाला एवढंच अ, म्हणायचं आहे की सरकारनं आमची मागणी पूर्ण करण्यात आम्ही असंच आंदोलन आमचं कायमचं चालू राहू.
तर नक्कीच आपण बघताय की हे नेत्रहीन लोक जे विद्यार्थी आहेत त्यांची हीच मागणी आहे की आमच्या शिक्षणासाठी सरकारने कुठेतरी लक्ष द्यावं आणि आमच्या मागण्या त्वरित मान्य करून आम्हाला कुठेतरी दिलासा द्यावा.